Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. डोंगरगाव येथे दत्त जयंती उत्साहात साजरी. मुदखेड तालुक्यातील मौजे डोंगरगाव येथे दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दुपारी 12 वाजता पुष्प वर्षाव करून भक्तिमय वातावरणात दत्त जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. डोंगरगाव येथे दत्त जयंती निमित्ताने 7 दिवस दत्त नाम अखंड जाप सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. तसेच आज शेवटच्या दिवशी महाआरती, जन्मोत्सव आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे डोंगरगाव ग्रामस्थांच्या पुढाकाराने दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
जयाचा महिमा अपरंपार, न कळीची महिमा.
अंत कळाला रे दत्त महाराजाचा. अनेक अवतार हे दत्तात्रय मूर्ती, दत्तप्रभू.